Vanchit Bahujan आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांनी मराठा आरक्षणासंदर्भाने भूमिका बदललेली आहे. नेमकी भूमिका का बदलली? त्यांचा लोकसभेत झालेला पराभव जिव्हारी लागलाय काय, त्यामुळे ही भूमिका बदलली की काय, नेमकी काय कारण आहेत? कारण वंचित बहुजन आघाडी ज्यांचं नेतृत्व करते त्या वंचित समुदायाचं, अर्थात तो वंचित समुदाय मेजॉरिटीनं ओबीसी समुदाय असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मग हा भटका ओबीसी समुदाय जो आहे तर त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी ही भूमिका बदलली काय, किंवा लोकसभेमध्ये झालेला पराभव देखील जिव्हारी लागलाय काय, अशा असंख्य कारणं आहेत का, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आरक्षण हक्क परिषदेच्या माध्यमातून नुकतीच बाळासाहेब आंबेडकर यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भाने आपली भूमिका जाहीर केली. खरं तर आपण पाहतोय की मराठा आरक्षण संदर्भाने त्यांचे लागलेले बॅनर हे खरं तर लक्ष वेधून घेत होते. शाहूंनी दिले आरक्षण, वंचित करेल रक्षण अशी भूमिका घेऊन बाळासाहेब आंबेडकरांनी चौका चौकात कार्यकर्त्यांना बॅनर लावायला सांगितले आणि कार्यकर्त्यांनी बॅनर लावले देखील. आणि शाहूंनी दिले आरक्षण, वंचित करेल रक्षण अशी भूमिका घेत त्यांनी जरांगे विरुद्ध हक्के या आंदोलनामध्ये उडी मारली आणि ओबीसी विरुद्ध मराठा या आरक्षणाच्या भूमिकेत चाललेलं वादळ खऱ्या अर्थानं आपण महाराष्ट्रामध्ये पाहत आहोत. आणि मग जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये जाऊन म्हणा किंवा एकूणच मराठा आरक्षणाच्या नातेवाईकांच्या संदर्भाने, ज्याला आपण म्हणू की सगळे सोयरे जो अध्यादेश आहे त्यांनी तो अध्यादेश रद्द करावा अशी मागणी देखील केलेली आहे. आणि मग नेमकी भूमिका का बदलली? आपण पाहतोय की लोकसभेमध्ये काही मोजक्याच लोकांना जाहीरपणे जरांगे यांनी पाठिंबा दिल्याचं दिसून येत होतं किंवा नकळत त्यांनी खरं तर बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा कोल्हापूरचे शाहू महाराज असतील किंवा आपण इकडे पाहतोय की साताराचे राजे असतील, या 2-3 सीटच्या संदर्भामध्ये किंवा 2-3 उमेदवारांना त्यांनी जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाच्या माध्यमातून कुठेतरी पाठिंबा दिल्याचं आपल्याला दिसून येतं. परंतु यामध्ये मात्र सर्वांचा विजय झाला, परंतु बाळासाहेब आंबेडकर यांचा मात्र पराभव झाला. जेव्हा जरांगे पाटील उपोषणाला बसले तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांचं समर्थन केलं, त्यांना पाठिंबा दिला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका झाल्या आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी बाळासाहेब आंबेडकरांना वाटलं मराठा मते आपल्याला पडतील, परंतु मराठा मते बाळासाहेब आंबेडकरांना पडले नाहीत आणि बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला. हाच पराभव मराठा आरक्षणाच्या बाळासाहेबांच्या बदलत्या भूमिकेला कारणीभूत आहे का, हा देखील प्रश्न पडतो. आपण पाहतोय की मराठा आरक्षणासंदर्भाने आरक्षण हक्क परिषद इथे घेण्यात आली आणि आरक्षण हक्क परिषदेमध्ये 11 ठराव पारित केले आणि मग हे 11 ठराव जे आहेत त्या ठरावात सर्वात महत्त्वाचे 2 ठराव आपल्याला इथं सांगणं हे अत्यंत गरजेचं आहे.
दोन ठराव असे होते की सगळे सोयरे जो अध्यादेश आहे तो रद्द करावा आणि सगळे सोयरे अध्यादेशामुळे काय होईल ही बाळासाहेबांनी ठाम भूमिका घेतली आणि ओबीसीचे ताट वेगळे असावे अशा दोन भूमिका घेऊन बाळासाहेब आंबेडकरांनी थेट मराठा आरक्षणाला विरोधच केल्याचे दिसून येते. आणि मग या सर्व भूमिकेमध्ये बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका ओबीसीच्या समर्थनात गेली, कारण येत्या काळामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत, यासाठी देखील वंचितची भूमिका बदलली आहे का हा देखील प्रश्न पडतो. खरं तर येत्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसी मते जे आहेत, जी भटक्या विमुक्तांची मतं आहेत, ओबीसी समुदायाची मतं आहेत, ते जर वंचितला आपल्या पारड्यात पाडून घ्यायची असतील तर ह्या लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला पाठिंबा देणं हे अत्यंत गरजेचं होतं. कारण लक्ष्मण हाके यांनी देखील या आंदोलनामध्ये SC STच्या आरक्षणाच्या संदर्भाने देखील धोका आहे असं विधान केलं होतं. आणि मग समतेच्या लढ्यामध्ये आरक्षणाचा समतेचा लढा लढत असताना लक्ष्मण हाके यांनी SC STला आवाहन केल्यानंतर SC STच्या लोकांनी देखील त्यांना पाठिंबा दिला आणि या पाठिंब्यामध्ये देखील वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांनी उडी घेतली आणि त्यांनी देखील लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला भेट देऊन खऱ्या अर्थानं ओबीसीच्या आरक्षणाचं समर्थन केलं आणि ओबीसीचं ताट वेगळंच राहू द्या अशी देखील मागणी केली. आणि मग बाळासाहेबांनी ही केलेली मागणी नेमकं कारण काय होतं, तर पहिल्यांदा आपल्या लक्षात येतं की बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला आणि या पराभवाचा खरं तर विचार करायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये मराठा समुदायाचा प्रभाव हा सर्वाधिक आहे आणि देश महाराष्ट्रामध्ये देखील आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये मात्र कुठेच वंचित बहुजन आघाडीला मराठा समुदायाची मतं पडलेली नाही. आणि मग ही मते पडलेली नसल्यामुळे त्यांची जी काही लोकसभेतली जी भूमिका होती ती भूमिका डळमळीत होती, खूप स्पष्ट भूमिका नव्हती. आणि ही भूमिका ओबीसी मतं न पडण्याला आणि इकडे मराठा मतं न पडण्याला वंचितला फटका बसला आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी थेट आणि स्पष्ट भूमिका घेतली असावी असं म्हणता येते. मराठा विरुद्ध ओबीसी हे वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे आणि अशा वातावरणामध्ये खरं तर विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्यात आणि या विधानसभेच्या निवडणुकीत कुठेतरी बाळासाहेब आंबेडकरांना या ओबीसी मतांचा फायदा करून घ्यायचा असेल किंवा समतेच्या लढ्यात आपल्याला उभं राहायचं असेल आणि आरक्षणाच्या बाजूने लक्ष्मण हाके यांचं चाललेलं उपोषण आणि त्यांनी घातलेली SC STला साथ, या साधला खरं तर खऱ्या अर्थाने या हाकेला, हाकेंच्या हाकेला बाळासाहेब आंबेडकरांनी हाक दिली आणि खऱ्या अर्थानं ओ दिल्यामुळे या ठिकाणी OBC SC ST हे समीकरण होऊन येत्या विधानसभेमध्ये मराठा विरुद्ध SC ST OBC असा राजकीय सामना रंगणार आहे काय हे देखील कुठेतरी या एकूणच या आंदोलनावर आपल्या लक्षात येतं. बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव असेल, महाविकास आघाडीला खऱ्या अर्थाने ही मतं डायव्हर्ट झाली आणि ही मतं डायव्हर्ट झाल्यामुळे मराठा मते डायव्हर्ट झाल्यामुळे महाविकास आघाडीला यश मिळालं, परंतु महायुतीला मात्र याचा फटका बसला. आत्ता वंचितच्या माध्यमातून आपण पाहतोय विधानसभेच्या निवडणुकीची तयारी वंचितनं सुरू केलेली आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये SC ST OBC आणि आपण ह्या सर्व घटकांना एकत्र घेऊन SC ST आणि OBC या सर्व घटकांना एकत्र घेऊन वंचित खरंच आपला राजकीय फायदा करून घेते का किंवा राजकीय वंचित असलेल्या लोकांना अर्थात ओबीसीला सोबत घेऊन खऱ्या अर्थानं वंचितांचं यशस्वी राजकारण महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेशसारखं होते का हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. कारण उत्तर प्रदेशमध्ये SC, ST, OBC हे समीकरण झालं आणि या समीकरणातून बहुजन समाज पार्टीच्या मायावती असतील, त्यांनी तिथे सत्तेमध्ये आपलं सत्ता त्यांनी मिळवली आणि लगातार 3 वेळा मुख्यमंत्री झालेल्या मायावती यांनी SC STचं समीकरण त्या ठिकाणी तयार केलं होतं. अगदी तोच फंडा जर महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांनी अर्थात वंचित बहुजन आघाडींनी नव्यानं मांडला आणि इथे या आरक्षणाचा आणि एकूणच OBC विरुद्ध मराठा याचा फायदा घेत OBC SC ST हा जर फॉर्म्युला तयार केला आणि नवीन राजकीय वंचित लोकांना पुन्हा राजकारणामध्ये आणण्यासाठी किंवा राजकारणात उभं करण्यासाठी जर प्रयत्न केला तर SC ST OBC हे समीकरण महाराष्ट्रात जर यशस्वी झालं तर नक्कीच वंचित बहुजन आघाडीला याचा विधानसभेत फायदा होणार आहे. हे पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.